नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी Mitar Yogesh. आज आपण पाहणार आहोत फार्मर I डीचे स्टेटस चेक कसे करायचे आणि तुमची central I D कशी पाहावी. यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरवर जायचे आहे. यानंतर तुम्ही तुमच्या ब्राउझरवर सर्च करायचं ॲग्रीस्टॅक. ॲग्रीस्टॅक नंतर तुम तसेच आधार नंबर, तर तुम्ही यामध्ये आधार नंबरवर सिलेक्ट करायचं आणि त्यानंतर तुमचा आधार नंबर तेथे टाकायचा आणि खालील चेक या पर्यायावर क्लिक करायचं. यानंतर तुम्हाला तुमचा सर्व काही डेटा या दिसेल, तुमचा आधार नंबर, तुमचा central I D number, तसेच अप्रुव्हल झालं का नाही ह्याचं स्टेटस देखील तुम्हाला तिथे दिसेल. तुमचं जर अप्रुव्हल झालं असेल तर अप्रूव्ड असं तुमचं स्टेटस येईल. तसेच शेतकऱ्याचे नाव, तसेच तुम्ही रजिस्ट्रेशन केलेली तारीख आणि तुमचं अप्रुव्हल कधी झालं आहे याचं देखील तारीख मिळेल. तसेच तुमचे जर अप्रुव्हल नसल झालं तर तिथे पेंडिंग असा मेसेज येईल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन शेतीच्या माहितीबद्दल व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तुम्ही यूट्यूब आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.